तहानेचं असं काम आहे, एखाद्याला 1 लाख रुपये दिले आणि जर त्याला प्रचंड तहान लागलेली असेल तर तो ते 1 लाख नाकारतो, पण पाणी पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात, तृष्णा लागली आस जीवनाते ओढी. त्याला प्रचंड तहान लागली आणि तहान लागल्यानंतर पाण्याच्या शोधात ही सर्व मंडळी फिरत होती. इकडे तिकडे पाहिलं, पाणी दिसत नाही. भीमदादा गदा खांद्यावर घेतली, एका झाडावर चढला. दुर्बीनचा शोध त्या काळात नव्हता. झाडावरून आजूबाजूला पाहिलं, पाहिल्याबरोबर लक्षात आलं अमुक दिशेला पाण्याचं काय आहे, तळ आहे, सरोवर आहे. त्या दिशेने प्रवास केला. त्या दिशेने गेल्यानंतर तिथे गेले आणि सगळ्यात दाखला म्हणजे सगळ्यात लहाना त्याला सांगितलं, तू जाऊन पाणी आण. सगळ्यात लहाना कोण? नकुल किंवा सहदेव. तो गेला, पाण्याच्या तळ्यापाशी गेला. तलावात गेल्यानंतर तो तलाव होता यक्षाचा. तलाव कोणाचा होता? यक्षाचा होता. आणि याने काहीच गांभीर्य पाहिलं नाही, काहीच पाहिलं नाही आणि त्या तलावातलं पाणी त्याला स्पर्श केला. यक्षाने शाप दिला, तिथंच तो गतप्राण झाला. यक्षाने शाप दिला. त्यानंतर सहदेव गेला, बाकी अर्जुन गेला, भीम गेला, चारही भावंड गेली. चारही त्या ठिकाणी अशा प्रकारे मूर्छित होऊन पडली, गतप्राण झाली. आपले चारही भावंड येत नाहीत हे पाहिल्यानंतर धर्मराज गेले. धर्म गेला, धर्माने पाहिलं चारही भावाचे मृतदेह पडलेले आहेत, पण धर्म गडबडला नाही. लक्षात घ्या, धर्म गडबडला नाही. त्याचं कारण असं आहे, जो कधीच गडबडत नाही त्याला धर्म म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. आपली जर कुठल्या परिस्थितीमध्ये अंतकरणाची गडबड होत असेल तर आपण धार्मिक झालो असं म्हणायचं नाही. जो धार्मिक आहे त्याच्या अंतकरणाची गडबड शक्यतो होत नसते. धर्माने सांगितलं, ज्या अर्थी ही माझी चारही भावंड मेलेली आहेत, माझे जे चार भावंड आहेत हे मेलेल्या आईचं दूध पिलेले नाहीत, हे असे कोणाच्याही हाताने मारायला मोकळे आहेत का? हे असे मरणार नाहीत. त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण मीमांसा असली पाहिजे. आणि मग धर्माने त्या तलावाला नमस्कार केला. कारण कुठलाही निर्णय घेत असताना, कुठल्याही विषयावर बोलत असताना, कोणाबद्दलही टिप्पणी करत असताना त्याची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. या विषयाचं गांभीर्य माहिती नव्हतं. धर्मराज गडबडले नाहीत, धर्माने शिव्या दिल्या नाहीत, धर्माने टीका टिप्पणी केली नाही. धर्माने सांगितलं, अरे माझे भाऊ असे कोणाच्याही हाताने मरायला मोकळे नाही, कोणाच्याही हाताने कसे मरते नाही. धर्माने त्या तलावाला नमस्कार केला. शहाणी माणसं पहिला नमस्कार केला. आता चंद्रभागेत गेले फुंदे महाराज किंवा इंद्रायणीला आले तर काही माणसं म्हणजे म्हशी तरी कमी पवा त्या तलावात, बस रपाक रपाक जाते नारे. ते तीर्थ आहे. तीर्था जयाचे नाव तीर्थराव, दर्शनी प्रशस्तीशी ठावो, जयाचिनी संगे ब्रह्मभावो. आता प्रयागराज कुंभ मेळाला काही लोक गेले आणि एक लक्षात ठेवा, प्रयागराजला नक्क का जाणं व्हायना, मी आता मुद्दामच जरा गावरान बोलतो, प्रयागराज क्षेत्रामध्ये जाणं नाही झालं तरी चालेल, पण वारकरी संप्रदायातला सगळ्यात मोठा कुंभमेळा म्हणजे वामन भाऊची पुण्यतिथी आहे. संत भगवान बाबाची पुण्यतिथी, वामन भाऊची पुण्यतिथी म्हणजे हा वारकरी संप्रदायातला कुंभमेळा आहे. लक्षात घ्या. पुढे तीर्थामध्ये काय करावं याचे नियम आहेत. कमीत कमी नाभी इतक्या पाण्यात तरी जाऊन आंघोळ केली पाहिजे. हे तीर्थाचं महात्म्य. आता तो विषय अलग आहे. धर्माने नमस्कार केला आणि नमस्कार केल्याबरोबर त्या तळ्याचा, त्या सरोवराचा मालक प्रगट झाला आणि त्या मालकाने धर्माला काही प्रश्न विचारले. त्या प्रश्नाचं उत्तर, अनेक प्रश्न आहेत, अनेक उत्तर आहेत, पण माझ्याकडे माझ्या विषयाला समर्पक एक प्रश्न मी तुमच्या पुढे मांडणार आहे. धर्माने विचारलं, लक्ष द्या, धर्माने विचारलं, यक्षाने विचारलं, धर्मा, यक्ष प्रश्न हा शब्द ऐकलाय का? हा तिथे निर्माण झाला. यक्षाचा प्रश्न आहे, धर्मा या जगातला सगळ्यात दुःखी माणूस कोण? काय प्रश्न विचारला? या विश्वामध्ये सगळ्यात दुःखी माणूस कोण? आता तुमच्या सगळ्याच्या मनामध्ये काय आलं असेल मला माहिती नाही, पण सगळ्यात दुःखी माणूस कोण हो? मुकदम पाटील, सगळ्यात दुःखी माणूस कोण? सगळ्याला वाटतं, सगळ्या या विश्वात जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला कशाचं भय आहे? मरणाचं. आता हे वातावरण तसं आहे, त्यामुळे मरण म्हणणं तुम्ही साहजिकच आहे. पण सगळ्यात दुःखी माणूस जर कोण असेल तर धर्माने सांगितलं, या विश्वामध्ये सगळ्यात दुःखी माणूस तो आहे ज्याच्यावर कर्ज आहे.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धर्माने सांगितलं, या विश्वामध्ये सगळ्यात प्रभावशाली, सगळ्यात प्रतिभासंपन्न, ज्याच्यावर कर्ज नाही तो आहे, आणि ज्याच्यावर ऋण आहे, ज्याच्यावर कर्ज आहे तो सगळ्यात दुःखी आहे. कर्ज असलेला माणूस सगळ्या जगात दुःखी असतो महाराज. त्याला सुखाने जगता येत नाही आणि सुखाने मरता येत नाही. मग कर्ज किती प्रकारचे असतात आणि ऋण कशा प्रकारचं असतं? त्याच्यामध्ये 5 प्रकारचे ऋण शास्त्राने सांगितले. देवाचं ऋण आहे, मनुष्याचं ऋण आहे, त्यामध्ये ऋषीचं ऋण आहे, त्यामध्ये माझ्या विषयासाठी समर्पक एक ऋण आहे, ते म्हणजे पितरांचं ऋण. आणि हे पितरांचं ऋण सेवेने आणि त्यांच्या स्मरणाने फेडावं लागतं. विठ्ठल. अरे पितरांचं प्रत्येकावर ऋण आहे आणि ते ऋण फक्त ते जिवंत आहेत तोपर्यंत सेवा करायची आणि एकदा गेले की त्यांचं स्मरण करायचं.